संपून उन्हाळा सुरू होतो. यामध्ये दिवसा कडक ऊन असतं, पण रात्री आणि पहाटे मात्र हवेत गारवा असतो. या विषम हवामानाचा परिणाम आपल्या त्वचेवर होतो आणि जसं जसं ऊन वाढत जाईल तसं आपल्या त्वचेवर त्या उन्हाच्या उष्णतेचा अजून अजून परिणाम व्हायला लागतो.
उन्हाळ्यातही आपली त्वचा तजेलदार, टवटवीत आणि उजळ दिसावी यासाठी काही सोपे घरी करण्यासारखे उपाय बघूया.
उन्हाळ्यात निसर्गामध्ये ज्याप्रमाणे झाडं, पानं, फुलं सगळीच सुकल्यासारखी दिसतात, तेच आपल्या त्वचेच्या बाबतीतही होतं. आपली त्वचासुद्धा सुकल्यासारखी, कोरडी किंवा ओलावा नसणारी, मॉइश्चर नसणारी, डिहायड्रेटेड अशी होते.
उन्हाळ्यात सूर्याच्या प्रखर उष्णतेमुळे आपल्या चेहऱ्यावरचा ओलावा कमी व्हायला लागतो. आपली त्वचा डिहायड्रेट होते. याचप्रमाणे या उष्णतेचा परिणाम म्हणून चेहऱ्यावरचा उजळपणा कमी होतो आणि त्वचेचं टॅनिंग व्हायला लागतं. यासाठी पहिला उपाय म्हणजे कोरफडीचा साल काढून आतला गर घ्यावा. ह्या गराची मिक्सरमध्ये पेस्ट करून घ्यावी. ही पेस्ट नुसती किंवा एक चमचा लिंबाचा रस मिसळून चोळून चेहऱ्याला लावावी. दहा ते पंधरा मिनिटांनी साध्या पाण्याने धुवून टाकावी. हायड्रेशनसाठी कलिंगडाचा रस आणि कलिंगडाचा खाल्ल्यानंतर उरणारा जो पांढरा गाभा असतो या दोन्हीची पेस्ट, या दोन्ही गोष्टी उपयोगी आहेत. कलिंगडाचा रस किंवा पांढऱ्या गाभ्याची पेस्ट चेहऱ्यावर लावून ठेवावी. दहा मिनिटांनी साध्या पाण्याने धुवावं. काकडीच्या साली काढल्यानंतर आपण टाकून देतो, पण यामध्ये सुद्धा हायड्रेशन करण्याचा गुणधर्म आहे. यामुळे या साली काढलेल्या पूर्ण चेहऱ्यावर पसरतील अशा पद्धतीने लावून ठेवाव्यात. दहा मिनिटानंतर त्या काढून टाकाव्यात आणि चेहरा पुसून घ्यावा. याचबरोबर काकडीचा किस हा सुद्धा म्हणजेच त्याचा पल्प आणि काकडीचा रस या दोन्ही गोष्टीसुद्धा हायड्रेशन आणि टॅनिंगसाठी खूप गुणकारी आहेत. काकडीचा रस किंवा काकडीचा पल्प चेहऱ्यावर लावून ठेवावा आणि दहा ते पंधरा मिनिटांनी साध्या पाण्याने हे धुवून टाकावं. याच पद्धतीने खरबूज याचा रससुद्धा हायड्रेशन आणि टॅनिंगवर खूप गुणकारी आहे. हा टरबूजाचा रस चेहऱ्याला चोळून लावावा आणि पाच ते दहा मिनटं तसाच ठेवावा. थोडा सुकल्यानंतर साध्या पाण्याने चेहरा धुवावा. गुलाबजल घरीच बनवण्यासाठी ताज्या गुलाबाच्या पाकळ्या घ्या किंवा सुकलेल्या पाकळ्या असतील तर सुकलेल्या पाकळ्या घ्या.
या पाकळ्या सुकलेल्या जर असतील तर त्या पाण्यामध्ये थोडा वेळ भिजवून ठेवा. साधारण पाकळ्या बुडतील अशा पद्धतीने पाणी घालून त्या भिजवून ठेवा. ताज्या पाकळ्या पाण्यामध्ये घालून गॅसवर मंद आचेवर उकळायला ठेवावं. सुरुवातीला या पाण्याला काहीच रंग नसतो, पण जसजसं या पाकळ्या शिजायला लागतील तसं त्यातला रंग पाण्यामध्ये उतरायला लागतो. असा पाण्याला रंग आल्यानंतर गॅस बंद करावा आणि हे पाणी गाळून घ्यावं. हे आपलं घरच्या घरी गुलाबजल तयार आहे, जे आपण त्वचेला लावणार आहोत. हे आपल्या त्वचेसाठी अतिशय पोषण करणारं म्हणजे हायड्रेट करणारं आणि टॅन घालवणारं, उन्हाळ्यापासून आपल्या त्वचेला थंडावा देणारं आणि आपल्या शरीराचा होणारा दाह कमी करणारं आहे. जर आपण वाळलेल्या पाकळ्या घेतल्या असतील तर अशा पाण्याचा रंग थोडासा डार्क येतो. हे पाणी बनवण्यासाठी देशी गुलाब वापरला तर या पाण्याला एक छान सुगंध येतो, ज्याचा परिणाम ॲरोमाथेरपीसारखा होऊन उन्हाची तल्लखी तगमग कमी होते. उन्हाळ्यातल्या उष्णतेमुळे आपल्याला भरपूर घाम येतो. या घामामुळे त्वचेचा तजेलदारपणा, टवटवी कमी होते. यासाठी काही पदार्थांचा समावेश आहारामध्ये करायला हवा. उन्हाळ्यामध्ये भरपूर पाणी प्यायला हवे. हे पाणी नैसर्गिकरित्या थंड केलेलं असावं. याचबरोबर नुसतं पाणी बरेचदा प्यायलं जात नाही, म्हणून आवळा सरबत, कोकम सरबत, लिंबाचं सरबत किंवा लिंबू पाणी, वेगवेगळ्या फळांचे रस याचा आहारामध्ये समावेश करावा. ताजं ताक, यामध्ये पुदिना, कोथिंबीर, जिरेपूड असं पित्तशामक थंडावा देणारे पदार्थ घालून ताजं ताक घ्यावं. उन्हाळ्यामध्ये सीझनल असणारी, ज्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्ती आहे अशी कलिंगड, खरबूज, द्राक्ष, डाळिंब ही फळं खावीत. उन्हाळ्यातील घामामुळे आपल्या शरीरातली मिनरल्स कमी होतात, त्याचाही परिणाम आपल्या त्वचेवर होतो. यासाठी काही सुपरफूड्स म्हणजे उसाचा रस, शहाळ्याचं पाणी, जाम, ताडगोळे या पदार्थांचा आहारामध्ये समावेश करा. यामध्ये भरपूर प्रमाणात मिनरल्स असतात, त्याचा पुरवठा शरीराला झाल्यामुळे त्वचा चांगली राहायला मदत होते. जेव्हा आपल्याला घाम येतो त्यावेळेला घामामुळे त्वचेवरची वेगवेगळी इन्फेक्शनसुद्धा उन्हाळ्यामध्ये दिसतात. विशेषतः फंगल इन्फेक्शन या दिवसात होते. हे होऊ नये यासाठी आंघोळ करताना मसूर डाळ, ज्येष्ठमध पावडर, चंदन पावडर, आंबे हळद पावडर, गुलाबाच्या पाकळ्या ताज्या किंवा वाळलेल्या, कडुलिंबाची पाने किंवा पावडर हे सगळं पावडर करून घ्यावं आणि हे दुधात मिसळून लावावं. उन्हाळ्यामध्ये ही केलेली पावडर वस्त्रगाळ करून ते वस्त्रगाळ चूर्ण दुधात मिसळून फेस पॅक म्हणून वापरावं. त्वचा जास्त कोरडी असेल तर चंदन पावडर वापरू नये. सकाळी अनशापोटी तुळस, पुदिना, कडुलिंब, लिंबू आणि जर त्वचेचा दाह असेल तर यामध्ये दुर्वा घालून हा पाव कप रस प्यावा. उन्हाळ्यामध्ये इन्फेक्शन होऊ नयेत यासाठी दिवसातून दोन वेळेला गार पाण्याने आंघोळ करावी. गार पाणी शक्य नसेल तर किंचित कोमट पाणी वापरावं. या आंघोळीच्या पाण्यामध्ये कडुलिंबाचा रस, लिंबाचा रस, रोज वॉटर पाण्यामध्ये मिसळून वापरावे. त्वचेचा दाह होत असेल किंवा खाज येत असेल अशा वेळेला साबणाच्या ऐवजी आमसूल पाण्यामध्ये भिजवून त्याचा कोळ तयार करावा. त्यामध्ये त्रिफळा चूर्ण मिसळून साबणाऐवजी वापरावे.
उन्हाळ्यात असणारं ऊन की ज्याची उष्णता, त्याच्यामुळे आपल्या त्वचेवर होणारा परिणाम, या उष्णतेपासून आपल्याला आपल्या त्वचेचं रक्षण करण्यासाठी आपल्याला उपाय करावे लागतात.
उन्हातून आल्यावर त्वचेची उष्णता कमी होण्यासाठी माठाखालच्या गार पाण्याचे हपके चेहऱ्यावर, हातावर असे मारावेत. उन्हात बाहेर असताना स्प्रे बॉटलमध्ये पाणी, रोज वॉटर किंवा ॲरोमा वॉटर भरून घ्यावं आणि त्याचे मधून अधून फवारे आपल्या चेहऱ्यावर किंवा जी त्वचा उन्हाला एक्सपोज आहे त्यावर मारावे. कोरफडीची बाहेरची स्किन काढून त्याचा आतला गर घ्यावा. हा गर मिक्सरला फिरवून त्याची चांगली पेस्ट तयार करावी. या पेस्टमध्ये एक चमचा खोबरेल तेल आणि तीन ते चार थेंब लिंबू असं घालून चांगलं एकजीव करावं. हे एकजीव केलेलं मिश्रण आपल्या चेहऱ्याला, हातापायाच्या त्वचेला रात्री झोपण्यापूर्वी चोळून लावावं. यामुळे दिवसभर उन्हाचा जो त्वचेवर परिणाम झालेला असतो तो जातो. तुमच्या त्वचेचा जर दाह होत असेल तर खोबरेल तेलाऐवजी यामध्ये तूप वापरावं. उष्णतेमुळे त्वचेचा दाह होणं, आग होणं हे टाळण्यासाठी आहारामध्ये दूध, गाईचं तूप, मनुका सुका अंजीर रात्री भिजवून ते सकाळी खावं, ते भिजवलेलं पाणी पण प्यावं. गुलकंद सकाळी एक ते दोन चमचे दुधाबरोबर गुलकंद खावा. सब्जाचं बी किंवा तुळशीचं बी दुपारी भिजवून रात्री दुधाबरोबर घ्यावं.
या सगळ्या पदार्थांमुळे आपल्या शरीरातली उष्णता किंवा पित्त कमी होतं. त्वचेतला ओलावा, तजेला टिकून राहायला मदत होते. उन्हाळ्यात निरोगी आणि तजेलदार त्वचा हवी असेल तर पंचामृताचा वापर करा. दूध हे नैसर्गिक क्लिन्झर आहे. उन्हातून आल्यानंतर जी त्वचा उन्हाला एक्सपोज झाली आहे त्याला दूध लावून पाच मिनटं ठेवा. नंतर ओल्या कापडाने ते पुसून घ्या. यामुळे त्वचेवरची धूळ, घाम हे सगळं निघून त्वचा स्वच्छ व्हायला मदत होते. तुम्ही वापरत असलेल्या कॉस्मॅटिक्सचा पण त्वचेवरचा थर यामुळे स्वच्छ निघून जातो. दही दही हे चेहऱ्याला टोन देण्यासाठी, त्याचा टॅन कमी करण्यासाठी अतिशय उपयोगी आहे. साखर साखर ही पिठी साखर करून ती स्क्रब म्हणून तुपाबरोबर किंवा मधाबरोबर त्याचा वापर करावा. जर त्वचा कोरडी असेल तर तुपाबरोबर वापरावी आणि जर त्वचा तेलकट असेल तर मधाबरोबर वापरावं. तूप हे पित्तशामक, त्वचेचा दाह कमी करणारं आणि त्वचेला टोन देणारं असं आहे. यामुळे तुपाचा मसाज करावा. मध मधामुळे चेहऱ्याचं टॅनिंग कमी होतं आणि चेहऱ्याला पोषण मिळतं. यामुळे चेहऱ्याचा टवटवीतपणा यायला मदत होते. त्वचा कोरडी असेल तर घट्ट केलेलं दही केळं किंवा पपईचा गर मिसळून फेस मास्कसाठी वापरावं. त्वचा तेलकट असेल तर मधाचा वापर फेस मास्कसाठी करावा. त्वचेचा दाह होत असेल, आग होत असेल, लाली असेल अशा वेळेला गाईचं तूप किंवा त्यापासून बनवलेलं शतधौत घृत ह्याचा त्वचेवर रात्री झोपण्यापूर्वी मसाज करावा. सूर्याच्या प्रखर किरणांचा थेट त्वचेवर होणारा परिणाम कमी करण्यासाठी बाहेर असताना सनकोट, चेहऱ्यावर सावली पडेल अशी टोपी, छत्री, सनस्कार्फ हे आवर्जून लक्षात ठेवून वापरावं.
या सोप्या सोप्या उपायांनी आपण आपली त्वचा तजेलदार, चमकदार आणि उन्हाळ्यातसुद्धा टवटवीत ठेवू शकतो.
उन्हाळ्याशी संबंधित हे दोन व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहेत, ते नक्की बघा. आता वसंत ऋतू सुरू होत आहे, त्यामुळे वसंत ऋतुचर्येचा व्हिडिओ पण नक्की बघा. Follow Ayurveda, stay healthy.